नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण बुधवारचे संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केलेले कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले पासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण सात हजार दोनशे सदतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा येथे अवकालेले एकशे अठरा क्विंटल जास्तीत दर आठ हजार वीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण आठ हजार बारा रुपये क्विंटल जात आहे एके चौऱ्याऐंशी झिरो एक मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले सोळाशे शेहेचाळीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. सर्वसाधारण सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती घाटंजी येथे अवकालेले एक हजार क्विंटल जास्तीत दर सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले सात दोन हजार सातशे चोपन्न क्विंटल जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार सातशे एकोणऐंशी एकोणनव्वद रुपये.